बघा, एक प्राचीन भारतातील बौद्ध धर्माच्या संदर्भामध्ये एक कायम विचारला जाणारा प्रश्न म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर बौद्ध धर्माच्या ज्या काही परिषदा झाल्या त्यावरती प्रश्न विचारला जातो. त्याच्यापैकी एक प्रश्न घेतलाय की कनिष्क या कुशाण राजाच्या कारकिर्दीमध्ये खालीलपैकी कोणती बौद्ध परिषद आयोजित करण्यात आलेली होती? तर बघा, याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा, चौथी बौद्ध परिषद ही कनिष्काच्या कालखंडामध्ये कुठे आयोजित करण्यात आली होती? तर लक्षात ठेवायचं, इथं जर बघितलं तर काश्मीरमध्ये आयोजित करण्यात आली होती. काश्मीरमध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि याचे जे काही अध्यक्ष होते तर ते होते, लक्षात ठेवायचं, वसुमित्र किंवा त्यांना अश्वघोष आपण म्हणतोय. ठीक आहे, वसुमित्र किंवा अश्वघोष. तर बाकीच्या ज्या काही बौद्ध परिषद आहेत त्यापैकी पहिली बौद्ध परिषद भरलेली होती, लक्षात ठेवायचं, ती म्हणजे अजातशत्रूच्या कारकिर्दीमध्ये. ठीक आहे, कुठं भरली होती तर ती राजगृह या ठिकाणी भरलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचे जे अध्यक्ष होते ते होते महाकश्यप. दुसरी जी काही बौद्ध परिषद भरली ती भरलेली होती कालाशुकाच्या कारकिर्दीमध्ये वैशाली या ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष होते ते म्हणजे सबकामी. आणि तिसरी जी काही बौद्ध परिषद भरली होती ती सम्राट अशोकाच्या कारकिर्दीमध्ये भरली होती पाटलीपुत्र या ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष जे होते ते होते मोगलीपुत्र तिस्स. अशा पद्धतीने एकंदरीतरित्या या प्राचीन भारताच्या इतिहासामधील चारही बौद्ध परिषदा अत्यंत महत्वाच्या आहेत आणि त्याच्यानंतर दोन बौद्ध परिषदा एका एका देशामध्ये आधुनिक कालखंडामध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या कोणत्या देशानं त्यांचं आयोजन केलेलं होतं याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. Thank you so much.